Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती खास पौर्णिमेसंबंधी आहे, कारण उद्या आहे पौर्णिमा. उद्या वैशाख पौर्णिमा आहे, याला बुद्ध पौर्णिमा देखील म्हटलं जातं. तर बघा, पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीची, विष्णू भगवानांची एकत्रितरित्या सेवा करण्याला विशेष असं महत्त्व आहे. त्यामुळे उद्या आपल्याला त्यांची प्रभावी सेवा म्हणजे सत्यनारायणाची सेवा करायची आहे. ज्यांच्या घरामध्ये अजूनही सत्यनारायणाची सेवा केली जात नाही त्यांनी आवर्जून उद्यापासून करायला सुरुवात करा. दर महिन्याला येणाऱ्या पौर्णिमेला जर आपण सत्यनारायण केला तर निश्चितच आपल्या आर्थिक समस्या ज्या आहेत त्या सुटू लागतात. तर ज्यांना कोणाला इच्छा आहे करण्याची त्यांनी उद्यापासून सुरुवात करायला हरकत नाही. हा सत्यनारायण प्रदोष काळात केला जातो आणि याला गुरुजींना वगैरे बोलवावं लागत नाही. आपण घरगुती पद्धतीने सत्यनारायणाची पूजा मांडणी करू शकतो आणि महिलांनी जरी ही पूजा मांडणी केली तरीही चालतं. आता पौर्णिमेला आपल्याला अजून असे दोन तीन उपाय करायचे आहे जे अतिशय प्रभावी आहे. आपल्या घरामध्ये अन्नधान्यांची कमतरता भासू नये किंवा माता लक्ष्मीचं आगमन कायमस्वरूपी आपल्या घरामध्ये राहावं किंवा घरातील निगेटिव्हिटी जी आहे, वास्तुदोष आहे ते निघून जाण्यासाठी देखील आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण छोटे छोटे उपाय जाणून घेणार आहोत. तर ते कशा पद्धतीने करायचे, कोणी करायचे हे सविस्तररित्या जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. आता उपाय तर जाणून घ्यायचेच आहे, पण तत्पूर्वी पौर्णिमा प्रारंभ आणि पौर्णिमा समाप्ती कधी आहे ते बघूया. तर बघा, पौर्णिमा प्रारंभ जो आहे तो अकरा तारखेलाच म्हणजे रविवारी रात्री आठ वाजून दोन मिनिटांनी होत आहे. तर पौर्णिमा समाप्ती जी आहे ती सोमवारी बारा तारखेला रात्री दहा वाजून सव्वीस मिनिटांनी होत आहे. त्यामुळे उद्याचा जो दिवस आहे म्हणजे सोमवारचा बारा तारखेचा जो दिवस आहे तो आपल्याला संपूर्ण मिळत आहे उपायासाठी आणि सेवेसाठी. त्यामुळे तुम्ही दिवसभरामध्ये कधीही उपाय करू शकतात. आता ज्यांना पौर्णिमेचं व्रत असतं ते पौर्णिमेचं व्रत उद्याच त्यांनी करायचं आहे. सत्यनारायणाची पूजा मांडणी देखील उद्याच आपल्याला प्रदोष काळामध्ये करायची आहे. माता लक्ष्मीच्या कुठल्या सेवा पौर्णिमेला आपण करत असतो तर कुंकुमार्चन आहे, या व्यतिरिक्त श्री सुक्तमचं पठण आहे, त्यासोबतच कुंजिका स्तोत्र आहे, महालक्ष्मी अष्टक आहे. या सगळ्या सेवा ज्या आहेत त्या आपण पौर्णिमेच्या दिवशी करत असतो. जशा जशा पद्धतीने आपल्याला सेवा करणं शक्य होणार आहे तशा करायच्या आहे. सगळ्याच करणं प्रत्येकाला शक्य होत नाही, पण यापैकी एक जरी सेवा मनापासून केली तर निश्चितच त्याचा सकारात्मक असा अनुभव आपल्याला मिळत असतो. आता आपल्याला कुठले असे प्रभावी उपाय उद्याच्या दिवशी करायचे आहे ते बघूया. तर बघा, सगळ्यात पहिली जी गोष्ट आहे ती म्हणजे पौर्णिमा तिथी ही अन्नपूर्णा मातेला देखील समर्पित आहे. अन्नपूर्णा मातेची जयंती देखील पौर्णिमेच्या दिवशीच असते. त्यामुळे अन्नपूर्णा मातेची सेवा करण्यासाठी पौर्णिमेचा जो दिवस आहे तो खूप महत्त्वाचा मानला जातो. म्हणून उद्या आपल्याला अन्नपूर्णा मातेला काही गोष्टी अर्पण करायच्या आहे. तर त्या कशा पद्धतीने करायच्या, तर सगळ्यात अगोदर अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर अभिषेक करायचा. अभिषेक करण्यासाठी तुम्ही पंचामृताचा वापर करू शकता. पंचामृताच्या साहाय्याने अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर तुम्ही ओम अन्नपूर्णा माताय नमः असा मंत्र म्हणू शकतात किंवा अन्नपूर्णा स्तोत्र जरी तुम्ही म्हटलं तरीही चालणार आहे. अभिषेक केल्यानंतर मूर्ती स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आणि एका ताटामध्ये घ्यायची. ताटामध्ये घेताना थोडेसे खाली तांदूळ ठेवायचे आणि त्यावर मूर्ती ठेवायची आणि त्यानंतर तुम्हाला जे काही पुढचं धान्य सांगत आहे त्यापैकी तुम्ही कुठलंही धान्य घेऊ शकतात. मग एकतर तुम्ही तांदूळ घ्या किंवा तुम्ही सप्तधान्य घ्या किंवा मग तुम्ही धने घ्या. बघा, धन्याने आपल्या घरामध्ये धनाची वाढ होत असते असं म्हटलं जातं, त्यामुळे धन्याचा वापर करणं देखील उत्तमच मानलं गेलेलं आहे. पण या व्यतिरिक्त तुम्ही तांदूळ घेतले तरीही चालतील किंवा सप्तधान्य जर तुम्हाला घ्यायचं असेल तर ते देखील तुम्ही घेऊ शकता. अशा पद्धतीने धान्य घेतल्यानंतर अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर थोडं थोडं आपल्याला ते सोडायचं आहे आणि अन्नपूर्णा स्तोत्र म्हणायचं आहे किंवा अन्नपूर्णा मातेचा एखादा मंत्र जो कुठला तुम्हाला येत असेल किंवा ओम श्री अन्नपूर्णा माताय नमः असं म्हटलं तरीही चालेल. पण हळूहळू आपल्याला ते धान्य सोडायचं आहे आणि अन्नपूर्णा मातेच्या मानेपर्यंत जोपर्यंत ते धान्य येत नाही तोपर्यंत आपल्याला हे धान्य अन्नपूर्णा मातेवर आपल्याला टाकायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने अभिषेक आपल्याला त्या धान्याने अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर करायचा आहे. मनोभावे श्रद्धा ठेवून आणि चित्त थाऱ्यावर ठेवून जर आपण ही सेवा केली तर घरामध्ये धनधान्याची कमतरता भासत नाही, घरामध्ये धनधान्याचा तुटवडा भासत नाही. त्यामुळे हा उपाय तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी नक्कीच करू शकता. आता या धान्याचं काय करायचं, तर हे जे धान्य आहे ते आपल्याला प्रसाद म्हणून लगेचच तुम्ही त्याची खीर वगैरे बनवू शकतात, नैवेद्य दाखवू शकतात आणि घरातले सगळेजण खाऊ शकतात किंवा ते धान्य आपल्या धान्यामध्ये मिक्स करून दिलं तरीही चालतं, पण त्याचा प्रसाद म्हणून आपण वापर करणार आहोत हे लक्षात घ्या. जर मासिक धर्मामध्ये जर तुमच्या घरामध्ये म्हणजे बाजूला वगैरे बसवलं जात नसेल किंवा मग मासिक धर्मामध्ये त्या तांदळाला आपला हात लागू नये याकरिता त्या धान्याचा लवकरात लवकर काहीतरी प्रसाद बनवून आपण खाऊन घ्यायचा आहे, ही काळजी घ्यायची आहे. बघा, त्यानंतरचा दुसरा जो प्रभावी उपाय आहे तो नारळाचा आहे. नारळ म्हटलं तर आपल्या हिंदू धर्मामध्ये नारळाला विशेष असं महत्त्व आहे. नारळाला आपण लक्ष्मीचं रूप मानत असतो किंवा नारळाला आपण माता लक्ष्मीचं रूप मानून किंवा माता लक्ष्मीची स्थापना म्हणून आपण मार्गशीर्ष महिन्यात तिची पूजा करत असतो. त्यामुळे श्रीफळ हे अतिशय महत्त्वाचं आहे. तर ह्या श्रीफळाचा आपल्याला काय उपाय करायचा आहे, तर हे श्रीफळ तुम्ही माता लक्ष्मीला अर्पण करू शकतात. या व्यतिरिक्त या नारळावर आपण कर्पूर होम करू शकतो, याने घरातील वास्तुदोष पितृदोष दूर होत असतात. त्यासाठी काय करायचं, तर नारळ घ्यायचा, त्या नारळावरच्या थोड्याशा शेंड्या आपल्याला काढून घ्यायचा आहे, जेणेकरून आपण त्यावर कापूर प्रज्वलित करू शकतो, जेणेकरून त्या शेंड्या आहे त्या म्हणजे पेटणार नाही या हिशोबाने थोड्याशा काढून घ्यायच्या. आणि हा जो नारळ आहे तो नारळ घेतल्यानंतर त्या नारळावर आपल्याला सात कापराच्या वड्या प्रज्वलित करायच्या. एक प्रज्वलित करायची, त्यानंतर एक संपायला आली की लगेच त्यावर दुसरी टाकायची. अशा पद्धतीने ह्या नारळावर आपल्याला ज्या कापराच्या वड्या आहे त्या प्रज्वलित करायच्या आणि कुठलाही जो कुठला मंत्र तुम्हाला येत असेल तो तुम्हाला म्हणायचा आहे. या व्यतिरिक्त तुम्ही कालभैरव अष्टक म्हटलं तरीही चालेल, श्री स्वामी समर्थ म्हटलं तरीही चालेल किंवा ओम वास्तुदेवताय नमः असं म्हटलं तरीही चालेल. पण अशा प्रकारे आपल्याला कर्पूर होम पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळच्या वेळेस करायचा आहे. देवघरामध्येच आपल्याला त्या ठिकाणीच हा उपाय करायचा आहे. आता हे केल्यानंतर काय करायचं, सगळ्या ज्या काही कापराच्या वड्या आहेत त्या म्हणजे पेटवून संपल्यानंतर आपल्याला काय करायचं, हा नारळ घरामध्ये संपूर्ण फिरवायचा आहे.
घरातील निगेटिव्हिटी निघून जाण्यासाठी प्रार्थना करायची आहे आणि पुन्हा पुढच्या पौर्णिमेला तुम्ही हाच नारळ परत वापरला तरीही चालणार आहे. पण सलग तुम्ही असं सहा, सात, अकरा पौर्णिमा जर केलं तर निश्चितच तुम्हाला वर्षभरामध्ये याचा सकारात्मक असा अनुभव येईल. आता वर्ष म्हटलं तर बऱ्याच जणांना खूप कालावधी वाटतो, पण बघा आपल्या घरातले प्रॉब्लेम देखील खूप वर्षानुवर्षे असतात आणि ते निघून जाण्यासाठी एवढा कालावधी देणं किंवा मग आपल्याला सातत्य ठेवणं गरजेचं असणार आहे. त्यामुळे कर्पूर होमाची सेवा तुम्ही उद्याच्या दिवशी नक्कीच करू शकतात. त्यानंतर माता लक्ष्मीची सदैव आपल्यावर कृपा राहावी असं प्रत्येकाला वाटतं. ह्या जगाच्या पाठीवर असं कोणीही नाही की ज्याला लक्ष्मी नको आहे. त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड स्वरूपात वास करावी याकरिता आपल्याला कष्ट करणं तर गरजेचं आहे, मेहनत घेणं गरजेचं आहे, नोकरी व्यवसाय जे काही असेल ते आपण प्रामाणिकपणे करणं शंभर टक्के गरजेचं आहे. पण त्याला योग्य ती साथ लाभावी किंवा आलेला पैसा टिकून राहावा यासाठी आपल्याला माता लक्ष्मीला दर पौर्णिमेला किंवा दर शुक्रवारी काहीही गोष्टींचा नैवेद्य दाखवायचा असतो. आता देव म्हटलं तर भक्तीचा भुकेला आहे असं आपण नेहमीच म्हणत असतो, पण तरीही आपण जर त्यांच्या काही आवडीनिवडी जपण्याचा प्रयत्न केला तर निश्चितच त्याचा सकारात्मक असा अनुभव आपल्याला आल्याशिवाय राहत नाही. तर माता लक्ष्मीला आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी काही पदार्थांचा नैवेद्य दाखवायचा आहे. ते पदार्थ कुठले आहे तर सगळ्यात अगोदर म्हणजे खीर. तुम्ही खीर कसलीही बनवा, पण खीर ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, त्यामुळे खिरीचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकतात किंवा पांढऱ्या रंगाची मिठाई जी आहे त्याचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकतात. या व्यतिरिक्त मखाणे देखील माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, त्यामुळे मखाण्यांचा देखील तुम्ही नैवेद्य दाखवू शकतात. मखाण्यांचे तुम्ही खीर बनवू शकतात किंवा फक्त मखाणे जरी तुम्ही ठेवलेत तरीही माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होणार आहे. या व्यतिरिक्त यापैकी तुम्हाला काहीही शक्य झालं नाही तर दूध साखर जरी आपण माता लक्ष्मीला दिली नैवेद्य म्हणून तरीही ती त्याचा स्वीकार करते. पण तरीही फुल न फुलाची पाकळी म्हणून आपण जर ह्या नैवेद्याचा एखादा यापैकी एखाद्या नैवेद्याचा जर समावेश केला तर निश्चितच आपल्यालाही प्रसन्न वाटणार आहे आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद देखील आपल्याला प्राप्त होणार आहे. तर स्वामी भक्त हो, उद्याच्या पौर्णिमेला हे जे काही दोन तीन उपाय तुम्हाला सांगितलेले आहेत ते करून पहा, कारण ते करणं अजिबात अवघड नाही, प्रत्येकाला करणं शक्य होईल असेच उपाय ह्या ठिकाणी सांगितलेले आहे. या व्यतिरिक्त अजून आपल्याला पितृदोषासाठी कुठले उपाय करता येतील हे देखील पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासाठी घेऊन येईलच. त्यासाठी ह्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा. यासंबंधी जर तुम्हाला काही शंका वाटत असेल तर तुम्ही ते कमेंट करून विचारा, त्याचं उत्तर देखील देण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करेल. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.